राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील शेकडो नागरिकांनी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या उपस्थितीत भाजप पक्षात प्रवेश केलाय. राहुरी तालुक्यात आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं राहत असून त्यांचे प्रश्न लोकप्रतिनिधींनी कधीच समजून घेतले नाही. ते अडीच वर्ष आदिवासी खात्याचे मंत्री असूनही शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत घेऊन गेले नाही. आजही आदिवासी बांधव विविध समस्यांना सामोरे जात आहेत. स्वतःचं अपयश आणि नाकर्तेपणा झाकण्यासाठी आमच्यावर खोटे नाटे आरोप करत ते फिरतायत. मतदारसंघातील गावोगावी नागरिकांनी त्यांच्या सभेकडे पाठ फिरवल्याने आणि हजारो युवक नागरिक दररोज भाजपमध्ये प्रवेश करीत असल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते नैराश्यातून आरोप करत सहानुभूतीचा आसरा घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र आता जनता हुशार झाली असून काय खरं आणि काय खोटं हे माहीत आहे. राज्य मंत्रिमंडळातील सहा खात्यांच्या कारभाराबरोबरच महत्त्वाचे ऊर्जा खाते असून देखील मतदारसंघातील विजेचे प्रश्न मार्गी लावू शकले नाही. आज त्यांच्यावर अंधारात सभा घेण्याची वेळ आली आहे. नागरिकांनी तनपुरेंच्या नाकर्तेपणामुळे त्यांच्या प्रचाराकडे पाठ फिरवली. आता ते नागरिकांना फोनवर दहशत आणि दमबाजी करतायत. आमच्यावर खोटे नाटे आरोप करीत फिरतायत. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवित असून जनता देखील त्यात सामील झाली आहे. बारागाव नांदूर येथील नागरिकांनी मोठ्या संख्येनं भाजपात प्रवेश केला, असं प्रतिपादन भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केलं. चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी जनता उभी राहत असते. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी गेली तीस वर्ष जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडविण्याचं काम केलं. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात प्रचारानिमित्त फिरत असताना नागरिकांकडून मोठ्या उत्साहात स्वागत केलं जाते. जनतेलाही आता माहीत झालंय की कामाचा माणूस कोण आहे. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले सकाळी सात वाजल्यापासून रात्रीपर्यंत जनतेच्या सुखदुःखात सामील होत ऋणानुबंध जोपासण्याचं काम केलं जातंय. आमच्यावर जनतेचं असलेलं प्रेम पाहून आमचा विजय निश्चित झाला असल्याचं मत युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.